Rashtrvadi Congress Sharadchandra Pawar गट स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी सज्ज. उमेदवारी अर्ज 10 नोव्हेंबरपर्यंत दाखल करण्याचं आवाहन. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक हिंगणघाट येथे जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडली आहे. या बैठकीत जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांसाठी पक्ष सज्ज असल्याचं वांदिले यांनी स्पष्ट केलंय. बैठकीदरम्यान आगामी निवडणुकीची रणनीती, बूथ स्तरावरील संघटन, जनसंपर्क मोहिमा, मतदार नोंदणी तसेच युवक व महिलांचा सहभाग वाढवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. इच्छुक उमेदवारांना 10 नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं आवाहन जिल्हाध्यक्ष अतुल वांदिले यांनी केलंय. बैठकीत ज्येष्ठ नेते सुनील राऊत, माजी नगराध्यक्ष बबनराव हिंगणेकर, तालुका अध्यक्ष महेश झोटिंग पाटील, सहकार नेते वासुदेव गौळकर तसेच जिल्हा व तालुका पातळीवरील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी पक्षाचे संघटन अधिक मजबूत करण्यासाठी नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल बोरकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रशांत घावघावे यांनी मानलंय. प्रणय बालपांडे, Jansangram news, Hinganghat.